तात्यानू, अहो त्या मागल्या टायमासारखा करू नका.
हम्म काय
तो नाही डुक्कर सांगून पाडा मारला होतो,
त्यात माझी काय दुख नाही वासाडे. काय ह्याला डुकरसा जायला आणि पाडा आडवा यायला.
ताच म्हणतोय. बरं आता आपण जातो ते डुकरा भेटतील काय?
अरे डुकरा काय वासाड्या खाली धरणाला गेलास ना, हाई सो पाण्याला डुकरा असतात मिळालास.
हां ताच म्हणताय, नाही तर जो न्याल आणि फिरव फिरव फिरवाल मला.
हम्म का नाही ह्या नांगाट कशाने वासाड्या.
अहो तात्यानू, काल कामावर येताना ना अहो ते जो डुकरा आले आडवी.
हम्म काय म्हणतोस?
होय, मग मी काय ऐकताय काय? जो घातला ढ्यांग तर अंड्याच्यानी पाडली ना हो. हा बघा ढोपराला केवढा.
काय बोलतोस? अरे वासाड्या ही खांडका बघून मला काय वाटलं सांग, रातच्याला काय डामडूम झाली का काय?
हां अरे मेलो तुम्ही, जो तुम्हाला फालतूगिरी सुचते tatyaa.
तसा नाही रे, म्हणजे कुठं पडलास का असं, म्हणजे वटीवरनं बिट्टीवरनं असं मला वाटलं. तुझ तुझाच फाजील मन आहे, तू फाजील काय पण बोलतोस.
नाही नाही बरंच तर राहू दे, चला आता लवकर.
ऐक, धरणावर गेल्यावर तिथं गपचीप बस, आवाज करू नको अजिबात. हा अरे हई अरे हईला कापूया काय?
तो माहीत आहे मला, चला.
हई ते अशीच ना रे.
होय होय जाऊ दे, नको असू दे, बिचारा राखतोय त्यांना.
हा सांगू डुकरात मारला म्हणून?
नको नको नको, चला चला.
चांगली होती रे बारीकची.
तात्यानू, आपण आता रानात जातो ती वाईच कनेरा काढूया काय हो?
कंबार गेली बाय बाय. कनेरा कसली काढतो रांडायची आहे, डुकरा मारायची म्हटलास ना.
हो तात्यानू, हा पट्ट्याच्या जागी हे सुतल काय बांधले हो?
हम्म अरे रात्री जो टोळला ना बायकून पट्टा.
अहो आता ह्या वयात पण?
अरे वासाने टोळला माझं पोलीस करून ना पोलीस तेव्हा तुटला तो.
हा तेव्हा काय म्हणून सुतल बांधली हो काय?
म्हणून सुटल तेव्हा सुटल.
चला
अरे पुढं वाईट अरे वाईट मोरू.
थांबा थांबा थांबा.
अरे वाढवाय नको वासाडे.
हो माझा पण पाय दुखतोय.
मग हया वाईट मला काय जमतो काय?
या या या.
अरे हा वसंत पूर्ण रे बकरे ह्याच्यात ना रे.
होय अशीच आहे तो. होय होय
अरे वसंत ना रे, तुझ्या बकऱ्यांवरती तेरा बारा बारा मोडल्या मी
होय बारा तेरा आहे तेरा.
मोडून ठेवणार वासाड्यानं. हो हो तेरा, हो तेरा हायत असतील असतील तेरा नाही असं नाही असू शकता तेरा.
काय पण बोलत होती. मेल शिकाऱ्या करतायत, एक डाव्या पायान लंगडा आणि एक उजव्या पायान लंगडा, नाही तर शिकार यांचीच व्हायची. जल्ला बारा झाला त्यांना समजला नाही मी आणलाय का. होय
तात्यानं असू दे हो, तो अशीच लय मेहनती आहे हो,
तो वासाड्याला खरंच दिसतो काय रे तो मोडला ना ते?
दिसत असेल म्हणजे.
बरं मी काय म्हणतो, हैकडून जाव्या का हैकडून जाव्या?
हम्म हो tatyaa मासं पकडूया काय हो?
अरे वासाडे तू मासे पकडा आलाय का डुकरा मारा आलाय?
अहो पाणी कमी झालाय आता.
अरे बाय जरा बसूया.
हा झाला, दमला असाल लगेच.
पा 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 अरे दमला नाही रे वासाड्या, मी दमत नाही. रातच्याला येऊन बघ, मला माहीत पान खाता पान हायतं बघ तिकडे कुठं बसलास माराया.
बरं बरं इकडं बसतो.
अरे पार चार पाच पानं होती.
झाला, माझा पण पाय लय दुखायला लागलाय.
काय वसान तुपट्यानं खाला रांडेच्या एक फुकट्या रांडेतच झपा देत का अक्का खा देत काय मोठा असून.
मावा देत द्या मला खायला. जामच हो रात्री सोलपटवली.
कशाला मारा पाय घालायचा मध्ये?
tatyaa या घनसुरीत तुम्ही पहिल्या बाळ्या करायचे ना हो?
काय रे बाबा सांगू, पहिल्यांदा असा व्हायचा भाता काप्यात कधी आणि आम्ही रो कुलीद पावटा आणि हे मुल्याचा बाळ्या काटावा कधी. पहिले लोक कशी होती माहिती का रे बाबा तुला, म्हणजे थोडासाच पिकवायचा थोडासाच खायचा समाधानी राहायचा. आताच्या पर्यंत तसा नाही रे बाबा. त्यांना बाबा मुंबई हवा पुणा हवा, ते पूर्ण पण सगळं मुंबईतलं नवरा हवं. नाही रे बाबा काय राहिला नाही आता तर पहिल्यासारखा.
मी एक तुमचा विषय ऐकलाय हो.
कसला काय विषय
अहो इथं बाड्या करायचे हो घनसुरीत, करायचे काय तेव्हा तुम्ही गंगा यायचा आणि तुमचा लपडा काय?
वय करायचो करायचो काय नाही फोडून शेप कुणा तुला. हां हाय
अहो अहो ते पाणी घालताना काय लपडा, त्या खोबऱ्या आंब्याखाली काय केला?
काय बस काय वाटेल लोक सांगतात तू ऐकतो इथं वराडे. बाकी कोणाला माहिती आहे ना वाटेल?
बाकी काय माहित नाही.
वाटोळा झाला सगळ्यांना कळलं होतं. हे बस सर तुझ्या फासकी लावली आहे हो, मला दुकान राहायला ना.
होय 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 चला चला. मेला म्हातारा विषय बदलण्यात एक नंबर. आहे ग.
आवाज करू नका बा सांगते तुला आता रांडेच्या हाय खाली धारणं तुला डुकरं आली असती रांडेच्या पाणी पियाला.
होय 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 चला चला. तुम्ही कशाला बोलता आता?
अरे माझा आवाज ओळखीच आहे बसाड्या, तू हडू बोल.
आहे
ते गाणी कोण म्हणतोय ते?
होय बा, नदीवर कोण गाणी बोलतो?
अरे काय सिद्धी एवढ्या उन्हात ना बोलवली धरणावर?
अरे ती मला बोललेली की ध- धरणावर ये भेटायला.
एवढ्या उन्हात नाही येणार होती?
अरे येणारच होती ती.
काय सांगतोस?
जाऊ दे चल. तेजस थांब.
आता कशाला थांब?
tatyaa हये कोण?
कायला? अरे हा सुनीलचा आणि मनोजचा ना रे.
होय होय
अरे एवढा दुंपारचं आहे ते धरणाकडे काय करताय?
काय माहित मेलं कशाला आले.
काय रे कुठं जाता कुठं?
अरे भीक माग्याने बघितली ना वाटतं आपल्याला. आईच्या गावात आता काहीतरी होणार आहे वाटतं.
आता बघ बुवा तुझा काय तू तर तू आणलेस तू बघ.
अरे काय सांगू काय ना पण.
ए बाबा कुठे गेले होते?
इथं इथंच इथंच गेला होता धरणावर.
नाही तुम्ही हट्ट गेले होते आम्हाला समजला, पण ते एवढं जंपायचं कशाला आलो धरणावर?
आंब्याना आलेला होता हो, आंब्याना.
आम्हाला लागला जाणीव आंबा लागलं जाणीव रे.
अहो त्या आंब्यांना मोहर आलाय काय बघायला आलेलो होता आम्ही.
घ्या tatyaa घ्या त्याला.
हा आंब्याना म्हवर आलाय का बघायला तो काय? अरे सांग रे कशाला आवडतो?
नाही असा ए चल येस खेळायला जायचं चल.
अरे पलटाव कुठं वासळ्यानो, संध्याकाळी बापाला गावटे तुला सांगता नाही सांगता बरोबर. चल तू. अरे आंबा काढलं, ह्यांचा आंबा वेगळा, वासाड्यांचा आम्हाला माहित नाही का? आम्ही का लहानपणी केलं नाही का? आंबा आंबा केला तो आम्ही कावना बिवणार हो. हसणार मागं मांगड्यावर काला म्हणते काय साड्याने मी आला ना तर साड्याला हो काय कसली कसली माहिती नाही.
हाय हाय हाय.
रांडा झपाटला म्हणजे मी एकटाच आलो आणि हो तो त्याला काय कुठं. अरे वासाडे ए, अरे चल कसल्या करण्या खातर आणि डुकं थांबलाय, चल पटकन.
हा दोन मिनिटं आलो आलो आलो. tatyaa इथं डुकरा येतात?
डुकरा अशी अरे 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 कुठला
कुठे दिसला दिसलाय डुकर दिसलाय?
अरे दिसला नाही का? कुठला कुठला?
घुसला डुकर घुसला फासकीत
अरे कुठला ना राडीच्या ओंबील, इथे ओंबील कुठला आहे बघ.
कुठं?
कार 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 अरे कार, अरे हात घाल हात घाल.
अहो tatyaa मी कसा काढू, हात कसा घालू?
काय बघतोय?
tatyaa मारला
अरे अशी किती डुकरं दाबून मारली वामलाचा काय चिराटला असेल तो. चल सकाळी भाजी लागली तर काढून घेईन त्याला मी. हाय अरे कोण गाणी म्हणतो?
नदीच्या काठी आठवल्या भेटी,
कुठं?
हाय हाय हाया काय पिवला काय घातला ना तो?
वय बा
हाय गावातला आहे आपल्या?
नदीच्या काठी आठवल्या भेटी, वत प्रेम माझं तुझ्यावर, वत प्रेम माझं तुझ्यावर, वत प्रेम माझं तुझ्यावर, साथ सोडून गेली अर्ध्यावर, वत प्रेम माझं तुझ्यावर, साथ सोडून गेली अर्ध्यावर.
हाय कोण रे बाबा? हम्म झालं.
अ, हो tatyaa,
tatyaa म्हटलं ओलेटोस का तुम्हाला?
म्हणजे काय, अहो मी तुमच्याच वाडीतला
हाय कोण रे आपल्या वाडीतला? ह्या
वा tatyaa,
बालम सिंगर बसा.
शांती पोरगा.
बाय माझे कामाला धरली रे फिरून फिरून.
अ, दुपारचं इकडे कुठे फिरता वाव?
अरे आले वाटे shikari वाईट.
होय काय?
हम्म चपला काटाय बाटा चपला.
दोघांची पण ढोपरा झिजली.
हम्म.
हम्म हम्म
अहो tatyaa ह्याला तुम्ही ओळखली नाही?
ना ह्याला कुठं ओळखतो मी?
म्हणजे तुम्ही ह्याला ओळखली होत नाही?
अरे ह्याला मी कुठं ओळखीन? हाही नवीन पोरा काय गावात ओळखतात का?
अहो हा शांती अण्णांचा थोरला पोरगा.
कुठला शांत्या?
अहो तो नाही
वाड्याजवळचा. अहो, काच पडली, हे जुना झाला चष्मा वाटत.
तू तू त्या वाड्या जवळच्या शांत्याचा पोर काय?
हो
त्या आंब्याच्या बाजूला घर आहे तो.
होय
हम्म
tatyaa, तुमच्या एवढ्या अंगाचा डोम कशाला व्हायला हवाय
शा शेवंतीच्या बाजूला घर आहे तो शांत्या काय?
तो?
का?
बापूर बापूर मिळाला ना?
हो.
बरा झाला मिळाला तो.
पण तुमच्या अंगाचा पेंडा का होतोय?
हा
सांगितलं नंतर कळतो एकदा. हम्म कशाला गावाला?
हे अ, मागच्या वेळेला लपड्यात गावलो तो मार नाही खाल्ला, तेव्हा मुंबईत पळालो होतो.
आपण तसा निघाला बापसार का?
नाही म्हणजे आलोय आता परत, आता मी सुधारलोय, आता मी सुधारलोय.
हम्म
हं.
विचारायला कशाला आवडतो?
काय रे आम्ही कशाला राहिलायस?
अहो तर आता शिमगा आला ना जवळ, ते आता व्हायचं घर जरा दुरुस्त करायचं होता म्हणून आला.
हम्म घर हारून तुमचा.
हो हाय. मग तुम्ही एवढे दुपारचे कुठे शिकारीला फिरता हो जो?
अरे त्याचा काय झाला माहित आहे? tatyaa बोललं फासकी लावले फासकी लावले म्हणून त्यांच्या सोबत आलो इथं. एवढं पाय माझा.
हम्म
अरे हे मेले जो सांगणार आहे की काहीतरी.
ए बाबा, तू माझा नाट करू नको काय? तुला माझी बिल माहिती आहे काय? बापा सांगा ना कधी. हम्म अरे वाटाड्या मी आणि मी असा पानवट्याला बसला ना तर डुकराला असा य य असा म्हणून पाणी पियाला बोलवायचा.
बाई
बाई नव ऐक माझा, त्याचा मी विचार तुला नेऊ का तुला नेऊ, त्यातला जो म्हणेन ना मला ने, त्याला कानाला धरून घेऊन जायला मी वासाड्या.
डुकराला.
अरे डुकराचा काय सांगतो, आमच्या घराकडनं गेल्या कधी मागणं, गलीकडनं गेल्या कधी गेलाच काय?
हम्म हम्म हम्म
हम्म त्या गलीत असं वाघ तो वाघ हा करीत. मग ह्याला तुला माहित नाही? अरे जेवायला थांबतो घरात, संध्याकाळी साडेसातला जेवायला थांबतो, डाल भात खाऊन जातो. परवा बुधवार होता बुधवार, हम्म वासाला डाल भात ठेवला म्हणून जेवला नाही, असा कानाखाली वाला फाडका आवाज काढा ना. हम्म विचार पण येत ना आमच्याकडे, समजून जातो आपला नाद नाही करतो.
हम्म बस बस, आता कानात रक्त काढाल माझ्या.
tatyaनो याला पण लय नाद होता.
बापसा करताय
अहो शिकारीचा शिकारीचा.
याच्या ह्याला शिकायला ना. अरे
अहो होय, दोन दोन डुकरा आणायचा खांद्यावर ना.
काय सांगशील, ह्याचा बापूर कधी घरातून बाहेर पडला होता काही?
हो हो बस बस, ते शेवंतीचा आणि तुमचा लपडा काय तर माहिती आहे मला.
ह्याला सांगा काय तुला काय माहिती का?
म्हणजे
बस ह्याचा काय सांगितलं तू, काय सांगितलं डुकरांना काय म्हणतो तू, दोन दोन डुकर.
दोन दोन आणायचा खांद्यावर ना.
हम्म काय सांगेल लाकेगिरी. मग आता काय गिरली का गिरली
अहो tatyaनं मी स्वतः बघितलं, हा खराच जायचा शिकारीला.
काय म्हणतो मग आता काय दमलास का?
मग
अहो आता आहे ना माझ्याबरोबर एक घटना घडली, तेव्हापासून मी हा सगळा नाद सोडला.
काय झाला?
ती एक मोठी स्टोरी आहे.
चल तेवढा वेळ नाही, डुकर पकडायला पाहिजे.
म्हणजे चला चला
ओ थांबा, ऐकून जा ना आता, एवढी पण मोठी नाही आहे.
काय झाला काय झालं
काय झाला माहितीये काय,
आम्हाला पटत असा का तर सांग. काय अशा लय शिकारी केले लय बार उडवलेत आम्हाला ना.
ऐकून तर घ्या आधी.
काय झाला?
मागल्या टायमाला मी आलो होतो ना, तेव्हा इथं दलव्यांकडे आहे ना, पऊ दलव्याकडे सत्यनारायणची पूजा होती.
हम्म
हा
हम्म हम्म मे मध्ये ना.
हम्म तर तिकडं आम्ही गेले होते आणि झाला मग पूजा बिजा आटपली आणि भजन बिजन होईपर्यंत बारा एक वाजला.
हम्म हम्म
वाजला तर उशीर झाला ना, मग मी निघाला घरात या घरात या निघाला आणि तेवढ्यात हा नाना दलव्याचा पोर,
हम्म
हा
हम्म हम्म हम्म
हा तो बोला चल रानकाड्या जाऊया रानकाड्या जाऊया. बोल हो रानकाड्या जाऊया.
नांदर नांदरवाचा पोर.
बोललो आता कुठे रान काढतो, मला माझ्याजवळ पाय दुखता येत, मी बाय येणार नाही, मी आज सकाळी मुंबईत आलाय. तो बोलतो नाही जाऊया म्हणून. बोललो जाऊया तर मी काय चालत येणार नाही. तर बोलतो माझी स्प्लेंडर आहे ती खटारा, ती क्लच दाबल्यावरती उडते ती ती
हम्म
म्हणजे गाडी घेऊन गेला.
हा. तो म्हणतो राटीच्या.
अरे आम्ही ह्या गाड्या बिड्या नाही राहतो शिकारीला, असं चालत कुत्रं येऊ येऊ करीत हे धर वाघ धर असं काय आम्ही काय हे?
ए राजा तू यांना सांग, नाही तर माझी स्टोरी मध्ये डिस्टर्ब होते रे.
तात्यानो त्याची स्टोरी ऐकून घ्यावं.
हम्म.
मग पहिल्यापासून सांगायला लागेल.
नाही नाही पहिल्यापासून नको, सांग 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 सांग.
हा तर काय बोललो, राटीतनं जाव म्हणजे कसं गाडीन टू व्हीलरनी रस्ता आहे ना, तर तिकडून जाव.
हम्म. हम्म.
मग त्याला म्हणला मी चालवता, तू मागं बस.
हा
म्हणून तो मागं बसला. मागं बसला आणि डागन उतारलेला खाली. हा डागन खाली उतरलेला आणि वाईट मी चालवत होता चालवत होता आणि राटीत जसं घुसलो घुसलो ना तसा जो हे डोलं लुकलाकत नुसते दोन दोन.
हा
अरे त्या राटीच्या रस्त्याला जाम जो बारकी बारकी माणसं असतात ते रानबाटी रानट्याच्या.
अहो मांजरू नाही, अरे मोठं जो गोटी एवढं डोलं असं लुकलुकत होतं.
हा मग पुढं
काय म्हणतो
मग रात्री रात्रीच्या तिथंच हा तो गेलो आणि मी म्हणला काय र हा, तो नाना दालव्याचा पोर हुशार.
काय बोलतो
तो म्हणला वाघ आहे वाटतं, वाघ आहे वाटतं. बाबा जसा असा फोकस पुरवला ना तो खराच हा लांबच्या लांब जो पट्टेरी.
काय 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 बोलतो
मग जाती का नाही, जाती वाघ होता उभा.
काय पुढे केलास मग काय
पुढं काय नाही. मग आहे ना मी एक फर्स्ट वर गाडी उठावली उठावली नी जरासा असं केला आणि बोललो नाना दलव्याच्या पोराला बोलते काय र बाबा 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 बाबा, तर बाबा मागच्या मागं पळाला का नाही.
म्हणजे तो कुठे गेला?
मग वसाडा अरे तो गेला घरात. मग मी फटकीशी गावलो ना त्याच्या.
काय बोलतो?
मग घाबरताय काय, पण एवढा एक्सपिरियन्स आदमी मी.
अरे याडा तू मला पहिल्यापासून बोलवतोस ना, मग त्याला सांगायचं ना मी तात्यांच्या ओळखीत आहे म्हणून.
मग
काय अरे त्या वाघाला सांगा तात्यांच्या ओळखीत तर वाघ असा मागे असं पटकन.
मी ना tatyaa, अरे मग मला परत पहिल्यापासून सांगायला लागेल.
tatyaa ऐकून घ्या त्याचा पुढचा.
नाही पहिल्यापासून नको हो.
नको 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 पुढचा सांग.
कुठे सांग.
हा तर झाला काय माहितीये, मी गावलो ना आणि त्यान जो मला बघितलेला डोल्यात डोलं घालून बघितला माझ्याकडं.
हम्म हम्म
हा मग आता मग बघितला आणि त्यानं मला हम्म बघितला ना तर म्हटलं आता काय मला काय इथनं पाय काढल्याशिवाय पर्याय नाही का मग, माझ्याकडं बारपण नाही आणि काय नाही आणि काय व्हलट्यान काय मारू वाघाला.
काय सांगतो रात्री कालोखात ना. हम्म? अरे काय सांगतो आम्ही ना असं दगाड घ्यायचो असं.
अहो तुम्ही गप बसावं.
tatyaa तू काय सांगतोय तो ऐका.
मग त्यांनी मला बघितला मग बोललो आता व्हलट्यान काय मारू वाघाला. आणि एवढा मोठा जाती रो एवढा हा एवढा एवढा होता
हम्म. काय सांगतो
पुण्यातला होतास.
मग पाच सहा फूट लांब होता जो.
हम्म.
आणि म्हटलं आता ह्याला काय करू म्हणून आहे ना पटकन तशीच आहे ना एका पायावर गाडी वलवली वलवली आणि जो गेअर टाकला आणि मी आहे ना पलाला त्या खडखडा जो रस्ता आहे तो खराब कच्चा त्याच्यान पलाला.
हा मग
डाग डागन तू डागन गाडी वर आणली
हा डागन उतर वर नाही उतरला खाली, तो माझ्या मागणं येत होता.
काय बोल.
त्यांनी बघितला ना माझी जो पाकट धरला पाकट धरला ना माझी. आणि मी जो तो तो रस्ता माहिती आहे ना तुम्हाला कसा आहे, तर गाडी जो नुसती पुढं नुसता इकडं पलताय तिकडं पलताय, वाघ पण आहे ना इकडं जो जपा मारताय तिकडं जपा मारताय, नुसती डाय टाकी माझ्यावर डाय. आणि मी असा असा चकवा द्यायचो त्याला.
अरे काय मागं फिरून शेपूट धरली असेल गरगा फिरवली असेल ना.
सावकाश सावकाश tatyaa सावकाश, त्याला पाणी पण नाही आणलेला.
सावकाश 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 सावकाश. अहो तो आहे ना, मी इकडं जाताय तिकडं जाताय तसा तो माझ्यावर झेपा घेई.
हम्म हम्म
पण मी जो मी पण कसला माझ्या वेळचा म्हणजे अं, म- मुरलेला का नाही, मी जो त्याला चकवला असा करत करत जो त्याला मधल्या वाडीकडे बोललो नेता ह्याला तिकडं तिकडं बोललो चार पाच मंडळी गावतील कोणतरी.
काय झालं आपल्याकडे आहे ना बिरू?
नाही तिकडं मधल्या वाडीकडे गेला मी शेताडीतनं तो गाडी बिडी बांधा बांधा वरनं, हा मग वरनं खालनं जो नुसत्या उड्या मारीत मारीत तो काय माझी पाकड सोडे नाही भाई.
काय
बोललो आता ह्यान मला धरला नच नाही, धरला नाही असा मला वाटला.
झालं तुला? मग झाला काय पुढे?
मग आहे ना, मग मी बोललो आता ह्याला कशी बशी जो मधल्या वाडीपर्यंत माझी गाडी जाऊन दे, एकदा रानातनं बाहेर येऊन दे मला. मी पण असाच बोलला, देवाला प्रार्थना केली बाबा मला ह्यातनं वाचव कसा बसा, ह्या वाघाला मी नंतर बघता काय तर ठोकता.
हो खरा आहे. मग
मधले वाडीच्या जवळ आलो, त्या उतारान उतारान आलो उतारान आलो आणि मागं वळून बघितला ना, हा जो झेपा टाकीत येतच होता का नाही मधल्या, मग पाटलाक सोडला नाही, मग वासावा आला तो नुसता.
हम्म पाटला थोडी ना तुझ्या बाय. काय बोलतो?
मी जो डोका लावला, मी आला तिथं त्या वाटेंवरती वरती आला एक अं, डावीकडं मधल्या वाडीत आणि उजवीकडं आपल्या कमलेश्वर वाडीकडं.
हा हा हा
आणि मी जो त्याला डावा इंडिकेटर दिला का नाही,
हा उडवाय बा,
हा हा उजवा इंडिकेटर दिला का नाही,
डावा डावा.
तर मरू दे, तर इंडिकेटर दिला मी त्याला, हा, डावा इंडिकेटर दिला मधल्या वाडीकडं.
हम्म हम्म
हम्म. आणि तो जो त्याला वाटला आता मी काय डावीकडेच जाणार, आणि तो पलताय पलताय आणि माझ्यावर झेप घेणार तो, तेवढ्यात मी उजवीकडे गाडी घातली आणि जो आलो का नाही कमलेश्वर वाडीत, त्याला चुकवून मागं वळून बघितला तर पर्याजवळचा तो ध- अं, झुडपा होता ना, त्याच्यात जो जाऊन पडला दगडीवर, दोन दात तुटले रांडेच्याची. याला
有人。
मुस्काडला जालीत, दोन्ही दात पडले त्याचे. हा हो करा का नाही?
हम्म बॅग आणलेस?
अ, अ, होय
भरलेस?
ते आहे भरणार आहे.
माझ्या थोडा टाळता होईत ना. वासाडा सल्ला सांगतोय, डावा दिला उजवा दिला, अरे रांडेच्या काहीतरी खरं सांग. हा अरे काय सांगायचं? हा असा दिला आणि उजवा दिला, अरे काय हात काय तुट्यामुळे धंदे करतोय? हल हल माझं झाला एवढा वर्ष मी पण लोकांना तुट्या बनवला, असा नाही डावा आणि उजवा सांगून.
हम्म.
इंडिकेटर इंडिकेटर बासन नको शांती आहे रांडेची. असा बोडा दोन दात पडलेला वाघ भेटला सांगा म्हणतो. अरे थोबडीन धरून नाही आला. अरे तुला खोटा असेल ना, मी पण सांगतो, खोटं सांगतो तुला असेल ना.
ओ ओ कुठं दोन दात पडलेला वाघ दिसला ना मग तुम्हाला कळेल मीच मुस्कटवलाय त्याला.
अरे माझं स्वतः जातोस का तुझा पाडू दोन दात भीक मागे रांडेचा अरे बोडीचा
जाय असं किती shikari केले.
काय tatyaa इकडे कुठे आणली मला?
जातोस का आता का घालू?
काय tatyaa तुम्ही इकडे कुठे आणली मला?
अरे रांडेचा शांतीचा बोर रांडेचा काय धडी आहे काय? हरवलं ना मला त्यानं.
tatyaa आता काय डुकरा येणार आहेत का नाही का जायचं घरात?
अरे बा घेवडी तुझी डुकरा काय कर चल कर.
तर मंडळीनो, बरेच दिवस आमचा भाग नव्हता भाग नव्हता म्हणून आम्ही हा एक अ, छोटासा भाग काढलेला आहे. तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा.
आणि आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन नवीन नसणारच पण नवीन असाल तर ते सबस्क्राईब करा आणि त्या घंटा वाजवायला विसरू नका, म्हणजे कसं तुम्हाला आमचे नवीन येणारे प्रत्येक एपिसोड बघायला मिळतील.
हम्म. हा हा सबस्क्राईब करून ठेवा.
हम्म.
हा, आणि तो अ, दोन दात पडलेला वाघ कुठं दिसला तर त्याला जरा
तुला सांग हा, मी तुला अजून सांगताय बघ, चप्पल काढू चप्पल
नाही नाही येता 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 हा, नाही.
अरे शाना पण.
मांजर.